काय सांगू तुला, खोटं नाही बोलत मी. माया लग्नात सारे फुटूच. ए न भाऊजाई चांगली असन गं पण.
तुम्हाला पाहायची काय?
मी कुठं पाय पाय दाखवेन मला.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या एक मराठी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी पाहू शकता सकाळचे साडेपाच वाजलेले आहे आणि आज रविवार असल्यामुळे मी थोडी लवकरच उठले, कारण रविवार असला की आमच्या घरी खूप घाई गडबड असते. चला आता सकाळी सकाळी गेट उघडून घेते आणि स तुम्हाला समोरचं पण दाखवते की किती छान मस्त वातावरण आहे, पक्षी मस्त ओरडत आहे आणि खूप छान मस्त फ्रेश वाटतं सकाळी सकाळी. आणि हे पा गेट उघडून घेतलं मी आणि सकाळी मस्त शांत आणि थंडगार असं वातावरण असतं. तर आता मी पूर्ण काम आवरून घेते, पटपट झाडून आणि सडाळ करून घेते. लगेचच चहाची तयारी करायची असते, ते बाबा तिकडे सेकत आहे. आता मस्त गरम गरम चहा झालेले आहे. चहा छान आधी चहा घेतली की खूप छान फ्रेश होतं, त्यामुळे सगळ्यात आधी इथे मी चहा ठेवलेली आहे. चला तुम्ही पण चहा घ्यायला या. चहासाठी ते वाट्यामध्ये सगळे वाट्या घेऊन बसलेले आहेत, सगळे <laughs> वाट पाहत आहे. तर झाली चहा. आता रविवार असल्यामुळे मला थोडी घाई गडबड असते, म्हणजे रविवारी आमच्या घरचे सकाळी सकाळी बाजारला जातात, तर त्यासाठी त्यांना आधी स्वयंपाक करून द्यावा लागतो. आणि रविवारी बैलं असतात आमच्या घरी, तर बैलं विकण्यासाठी जावं लागतं. तर इकडे मी आज मला वांग्याचं भरीत करायचं आहे. वांग्याचं भरीत करण्यासाठी इथे मी तव्यावरच वांगे असे भाजून घेतलेले आहेत. तव्यावर वांगे भाजले की खूप छान लागतं भरीत, अगदी मस्त होतं. तर आधीच मी चेक करून कापून वांगे इथे भाजायला टाकले होते आणि छान मस्त भाजलेले आहेत वांगे, पाहू शकता. अशा पद्धतीने भरीत केलं ना खूप मस्त लागतं. चला छान वांगे भाजलेले आहेत आणि वांग्याचं भरीत करायचं म्हणलं ना कोथिंबीर, टोमॅटो, कांदा असले खूप भारी लागतं. तर त्यासाठी इथे तव्यावरच मी भरीत करणार आहे, कारण खूप घाई आहे. सगळ्यात आधी स्वयंपाक करायचा म्हणलं की जरा घाईचं असते. आणि आज आहे होळी, होळी असल्यामुळे थोडा स्वयंपाक करायचा आहे आणि परत स्वयंपाक करणंच लागन. तर त्यासाठी मस्त असे तर कांदा परतून घेतला आणि नंतर कोथिंबीर घातली, थोडीशी हळदी पावडर, मिरची पावडर घालायची, टोमॅटो असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी चालतो. आणि मस्त आपलं भरीत एकदम छान असं रेडी झालेलं आहे, चवीनुसार मीठ घालून. आता सगळ्यांचं मी आवरून दिलं. त्यानंतर आता इळभर होतच राहतं, घरी कोणी नसलं की आपलं चालतच असतं. त्यामुळे आधी आपलं सगळ्यांचं आवरून द्यायचं, मग घरी असल्याच्या नंतर आपलं चालूच राहतं, काय करायचं काय नाही, दिवसभर नियोजन असतं.
तर मस्त भरीत रेडी झालेलं आहे. आता मी लगेचच हे बाजूला चपात्या बनवून झाल्या की मग होतच राहतं काम. आजीबाई येणार आहे आज, म्हणजे माझी आजच सासू येणार आहे. तर म्हटलं त्यांना येऊस तर एवढा स्वयंपाक करावं, मग त्यांच्यासोबत थोड्याफार गप्पा मारू.
लग्नात सारे फुटूच. ए न भावजाई चांगली असन गं पण.
तुम्हाला पाहायची काय
मी कुठं पाय पाय दाखवेन मला. शेती शेतीची पोरगी येईन जणू.
अन्नपूर्णाची
तिच्या माईचं नाव काय आहे?
सीता?
सीता. आणि ते सीती तिच्या मा आजीचं नाव आहे नाही का?
हा
तुही सास आज कोण लागत आहे ती?
माझ्या आत्या.
आत्या. आत्यानं तुपल्या मामाला पोरगी दिली, पण चांगली तिची लेकं चांगलीच हे जणू.
म्हाताऱ्या माणसाला कोण फोटो वगैरे दाखवतं आणि कोणी लग्नाला नेत नाही काय नाही. म्हणे की अगं मला फोटो तरी दाखव. मग फोटो दाखवले, म्हणे चांगली आहे बाई तुझी भाऊजाई. आणि सगळे फोटो वगैरे पाहिल्याच्या नंतर आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या. मग आमची जाऊबाई आली अर्चनाताई, तिच्यासोबत पण गप्पा मारल्या, खूप वेळ गेला. त्यानंतर सगळा पसारा आवरायचा होता, लाईट गेलेली होती, पाणी भरायचं, खूप सारे असे कामं पडले होते. पण म्हणलं होईन आज घरीच आहे, चला तर मग पुढचे कामं आपण. पहिला गप्पा मारत बसले पण भांडे पडले, धुणं पडलं, सर्व ऊनच झालं, दहा साडे दहा वाजले. चला आता पटपट काम आवरून घेते, देवपूजा राहिली, सगळं काम राहिलेलं आहे. रविवार म्हटलं की खूप सारी कामं असतात आणि लय ऊन सुद्धा उन्हाळ्यामध्ये हे पहा सगळं काम पडलेलं आहे. चला मी आता पटपट आवरते. काय पेरलं
गहू.
उन्हाळ्यात? कुठं गहू पेरलेला ऐकलं रे कोणी? उगला का?
हे बघ
खरंच उगलाय पा गहू, किती छान मस्त उगला.
हे उगत हे
आणि पाणी आहे का पाणी?
हे बघ पाणी.
आता पाण्याचं कसं केलं, भरणीत पाणी टाकलं, केलं, ठिबक केलं, ठिबक. ऊन पडल्यामुळे छान असं पटपट काम आवरून घेतलं, भांडे घासून घेतले आणि धुणं पण धुवून घेतलेलं आहे. पटपट काम आवरलं की जरा थोडं बसायला पण वेळ भेटतो व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग करायला. आणि आता सगळं काम आवरलेलं आहे माझं, धुणं पण धुतलं आणि मी वाळू घालते धुणं आणि स्वच्छ वाडा झाडून घेतला. पाहू शकता छान मस्त सुंदर असं दिसत आहे. इकडे पाणी सांडलेलं असल्यामुळे मस्त घवघव लागतं. आणि त्यानंतर मला रेसिपी बनवायची होती, तर रेसिपीसाठी इथे सर्व साहित्य घेतले होते मी. तर आजची रेसिपी आहे सोयाबीनची भुर्जी. नक्कीच तुम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलवर जाऊन ही भुर्जी पाहू शकता.
की माझी कशी बनवली. तर त्यासाठी इथे मी छान सोयाबीन भिजून घेतलेले आहे. पूर्ण रेसिपी तुम्हाला चॅनलवर अपलोड करेनच. आणि कांदा, मिरची, कोथिंबीर जे काही मसाले असेल ते मसाले छान परतून घेतले आणि खूप छान भुर्जी लागते. अंड्याच्या भुर्जीपेक्षाही खूप छान लागते. जे अंड्याची भुर्जी किंवा मटण वगैरे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी खूप छान आहे. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने भुर्जी नक्कीच बनवून पहा. आणि आता भुर्जी झाली की मला स्वयंपाकाला लागायचं आहे, सगळं काम पटपट आवरायचं आहे. रेसिपी पण तयार केली तर मग एडिटिंग करायला अजिबात वेळ लागत नाही. चला, मस्त आपली एकदम भुर्जी रेडी झालेली आहे. तर आज आमच्या संध्याताईचा बड्डे आहे. पहा बड्डेला किती छान चिल्लर पार्टी आलेली आहे, किती मोठी आहे.
पोरं काही म्हणा ना.
आणि त्यांना म्हटलं की काही म्हणा, तर ते बोलले की आत्ताच का, नंतर बोलू. त्यानंतर सगळ्यांचं फोटोशूट वगैरे झालं.
हा, इकडं वा, इकडं वा.
सगळ्यांनी ओवाळून घेतो घेतो आम्ही.
ए, इकडं वा.
तुम्ही पहा पुढे मी दाखवतेच तुम्हाला.
संध्या, इकडं वा.
आणि त्यानंतर छान अशी केक कटिंग झाली, सगळ्यांचे फोटोशूट झाले. खूप छान मस्त असा संध्याचा बड्डे झाला.
माग माग
रोशन माग सरक जरसक. हा दिसत.
हा मग दिसतं ना. काय इकडं
एक लोक मी एक मला.
बस ना. तिला बरं शाळेत आहे. झिरपी शाळेत आहे ना. हे याच एक त्याला काय एक अक्षा, एक ही, एक ही काय एक ही पलगडी.
ए ओवाळा ओवाळा ना, कोण राहिले अजून? बाई बी आहे का?
दिदे आणा लावून.
उठ रे, उठ. हो मुन्ने मुन्ने चल मुन्ने जा. हा हा मुन्ने मग बरोबर ही एक आहे.
हा
हा मग होत्यात पाच जण.
बाई, फोटो काढा ना, काढा ना फोटो.
अक्षा.
हा बाळा.
हा मग सात होत्यात ना.
बरं नाही तो फोटो काढाय.
एक एक
काढा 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 ना.
म्हातारं काय होत नाही बाई, काढा.
पडतो. पाय ना तापडे.
हा हा लय तापड आहे मुन्नी,
पाय इकडे.
लय भारी. हा चला, कोण राहिला आता?
अक्षा.
अण्णा राहिले एक अण्णा.
उठ, तू तू एक काय
Happy birthday dear Sandhya, happy birthday to you. अरे टाळ्या वाजा ना. अर्चना सर पा इकडं,
शिवाय माझ्यात काढा ना फोटो, कोणाच
इकडे पाय बाई इकडे.
बाई इकडं पा.